बिगी नवरी.
तिला काढू.
Happy Diwali all of you.
तुम्हा सर्वांना आमच्या पिल्लूकडून पण खूप गोड अशा शुभेच्छा दिवाळीच्या, है ना? आणि आमचं पहिलं पाणी म्हणजेच नरक चतुर्दशी झालेली आहे आणि छान छान पोकी पण घातली आहे. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे नरक चतुर्दशी आणि आजच्या दिवशी नरकासुराचा वध केला होता, म्हणजेच वाईट अमंगळाचा नाश होऊन चांगल्याचा कसा विजय होतो हे आपण आपल्या प्रत्येक सणांमधून बघत आलेलो आहोत. आणि आज अभ्यंग स्नान केलं जातं, त्यासाठीच आपण सगळेजण पहाटे उठत असतो. मी सुद्धा उठली आहे आणि एरवी या टायमिंगला खूप जास्त थंडी असते, म्हणजे दरवर्षीच्या दिवाळीला, परंतु या वर्षीचं वातावरण काही वेगळंच आहे. थंडी आहे पण तितकी जास्त बोचरी नाही आहे, आहे पण थोडीफार आहे. त्यानंतर मग स्त्रीला उठवावं म्हटलं. लाईट्स वगैरे म्हणजे मस्तपैकी तिकडे तिथे सगळीकडे लाईट्स लावलेत आणि मेन लाईट ऑफ केले, मस्त निवांत झोपले, फॅन वगैरे ऑन करून.
इकडे बघा कशी लावले. आगाव.
श्री उठकी, अभ्यंग स्नान करस नाही का? आंघोळ वगैरे झाली आहे माझी. आज नरक चतुर्दशी आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या पहिल्या पाण्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला आता श्री परत हे आणि बाळाला सुद्धा मला आंघोळ घालायची आहे, म्हणजे आज अभ्यंग स्नान असतं, तर खूप एक्सायटेड आहे मी. खूप सारी तयारी केली आहे, फुलं आणली आहेत आणि बाकी सगळ्या गोष्टींची तयारी काही रात्री केलेली आहे आणि काही आता करणार आहे, तर ते पुढे मी तुमच्यासोबत शेअर करतेच. सो जास्त उशीर न करता आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर गावाकडे बघा वतल असेल म्हणजे पाणी तापवण्यासाठी, तर त्याची पूजा केली जाते किंवा चुलीची पूजा करून मग त्याच्यावरती पाणी ठेवलं जातं. अगदी त्याच पद्धतीने आता आपल्याकडे इथे चूल नाही आहे, पण गॅस शेगडीची पूजा करून मग साखरेचा नैवेद्य अर्पण करून म्हणजेच अग्निदेवतेची आपण इथे कृतज्ञता व्यक्त करतो, तसं थोडक्यात त्याचा अर्थ असावा. त्यानंतर इकडे हे जे पातेलं आहे तर त्याच्यामध्ये काही गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यात मी आणि त्याला सुद्धा छान असं सजवलेलं आहे, कारण की बाळाचे हे पहिलंच अभ्यंग स्नान असतं. आणि इथं आईनं कणकेचे दिवे बनवते, त्याच्यानेच आज औक्षण केलं जातं. आणि आत्ता ही जी क्लिप तुम्ही बघता, ही क्लिप मी कालच घेऊन ठेवली होती, जेव्हा हे ड्युटीवरून येताना फुलं घेऊन आले होते. आणि कारण का ते म्हटले की उद्या सकाळी तर काय मला अरेंज होणार नाही, कारण पहाटेच्या वेळी सगळ्या गोष्टी लागणार आहेत, तर त्यासाठी ते येतानाच घेऊन आले. आणि मग श्री गुलाबाच्या पाकळ्या वगैरे करत होता. आईने काही हारसुद्धा त्याचवेळी वळवून ठेवले होते, जे मी पातेल्याला वगैरे वापरलेला आहे. आणि इकडे शांभवीचा दंगा ॲज युज्युअल चालू आहे, दिसत असेल तुम्हाला, ती मस्ती करते, फुलं इकडं फेक तिकडं फेक. परत काही तिकडे फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत त्या बाजूला केल्या होत्या, त्यासुद्धा तिने एकदा दोनदा सांडून दिलेल्या. सो हे असं घरात होतं आणि मुलाच्या मूडवरती आपल्याला सगळं करावं लागतं. म्हणजे लहान बाळ आहेत ना, तर ते म्हणजे आपण जर ठरवलं की आता जेव्हा अभ्यंग करायचं आहे त्याच वेळी सगळी तयारी करू, तर होणारच नाही, कारण अचानक मग रडायला लागतात मुलं किंवा त्यांचा मूड कसा आहे त्यावरती डिपेंड असतं. सो या सगळ्या गोष्टी अगोदरच्या दिवशी केल्यामुळे मला बऱ्यापैकी सोपं गेलं. म्हणजे अगदी डेकोरेशनसहित सगळं श्रीने यांनी मिळून ते केलेलं आहे आणि त्यामुळे वेळ बराचसा वाचला. आणि तर सजेस्ट करेन की ज्यांच्या घरी लहान बाळ आहेत तर त्यांनी असंच केलेलं उत्तम आहे की म्हणजे अगोदरच थोडीशी तयारी केलेली असेल ना तर आपल्याला तेवढं लोड येत नाही किंवा बर्डन येत नाही. तर मग जेवण वगैरे झालं की हे पण लगेच तयारीला लागले होते आणि इकडे पाहू शकता आई फुलांच्या माळा वगैरे करत आहे. तर हे कालचीच क्लिप आहे आणि सगळं प्रिपरेशन अगोदरच्या दिवशी केल्यामुळे म्हणजे तेवढं थकायला होत नाही. तर ज्या कुणी न्यू मॉम आहेत त्यांनी हे फॉलो केलं तर ते बेटर राहील, नाहीतर खूप चिडचिड होते आणि सण साजरा करायचा एकीकडेच राहून जातो आणि आपली चिडचिड होते ती वेगळीच. तर थोडक्यात तुम्हाला मी कालचा आढावा दिला की कशा पद्धतीने सगळ्यांनी तयारी करण्यात मदत केली आणि आता पाणी गरम झालेलं आहे आंघोळीसाठी, तर पाणी काढते मी आणि लागलीच इकडे गॅसवरती आदन ठेवलेलं आहे मी. आदन कशासाठी, तर इथं आता मी शेवयाचा भात बनवणार आहे. शेवयाची खीर नव्हे तर त्यांना शेवयाचा भात आवडतो आणि एकदा बोलत बोलत सहज ते बोलून गेले की आम्ही लहान होतो तेव्हा ना म्हणजे आंघोळ पहाटे केली की सगळ्यात अगोदर आई आम्हाला द्यायची ते म्हणजे शेवयाचा भात आणि त्याच्यावरती बुंदीचा लाडू कुस्करून अशा पद्धतीने माझ्या सासरी म्हणजे लांबजण्यामध्ये सर्व केलं जातं असं हे सांगत होते. आणि मला कुठेतरी वाटलं की चला त्यांची ती आठवण पुन्हा जिवंत करू, म्हणून मग मी इथे भात शिजायला ठेवला शेवयाचा आणि बाकी त्यांचं औक्षण आणि सगळ्या गोष्टी होईपर्यंत तो तयारही होऊन जाईल. सो याच्यामध्ये बुंदीचा लाडू म्हणजे नाही आहे, परंतु मोतीचूरचा लाडू आपण नक्कीच टाकू शकतो. आणि आता इथं दिसत असेल तुम्हाला तर उटणं वगैरे मी तयारी करते, कारण की आता उटणं लावायचं आहे, यांनाही लागणार आहे, श्रीलाही आणि बाकी घरात सगळ्यांनाच लागणार आहे, तर त्यासाठी इथं त्याच्यामध्ये दूध टाकून घेते. उटणं तर तयार आहे. आता श्रीमान सरकार येतील आंघोळीला, तर त्या अगोदर सगळे दिवे वगैरे प्रज्वलित करून घेते. खरं तर पंत्यांमध्ये मी पहिल्यांदाच हे पंती होल्डर मागवलेलं आहे, जे की अकरा याचा आहे, म्हणजे अकरा पंत्या याच्यात बसतात. तर बघूया ते कसं दिसतंय काय नाही. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकले मी. खरं तर याच्यात मला मोठी साईज हवं होतं, परंतु मी म्हटलं की जेव्हा आपलं स्वतःचं घर होईल त्यावेळी नक्की आपण ते घेऊया, तर तास याच्यावरती ॲडजस्ट करू. आणि आयत्या सहज मिळालेल्या गोष्टीची कधीच आपल्याला किंमत नसते, त्यामुळे त्या गोष्टी जेव्हा आपण स्वतः स्वकमाईतून आणि वाट बघून घेतो ना तेव्हा त्याची एक म्हणजे वेगळीच गोडी असते. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती? आणि ते आता मोती साबण ऑब्व्हियसली दिवाळी आहे म्हटलंच तर असणारच आहे. आता हे बघा लाईट्स ऑन केल्यानंतर कसं दिसतंय ते. तर श्रीमान सरकारांना आता मी उठणं लावते. खरं तर अंधार आहे थोडासा आणि या वेळेतच दिवाळीचा तो खरा तर फील असतो, पण मुलं लहान लहान आहेत त्यामुळे त्यांना थोड्या वेळानंतर मी ते सगळं हे करेन. कारण स्त्रीचं तर खूप असतं की नाही का मला पप्पांच्या बरोबरच आंघोळ घाल, तेच कर हेच कर.
पण हे म्हणत होते की राहू दे, झोपू दे थोडा वेळ. तरी सुद्धा मी दोन तीन वेळा त्याला उठवून आली आहे, पण तो तसाच झोपलेला आहे. असो, तर आता उटणं लावते. म्हणजे सुगंधित तेल, उटणं आणि उटण्यामध्ये दूध, त्या सगळ्या गोष्टी इतके स्किनला मॉइश्चराईज करतात ना, आणि एक वेगळाच सुगंध असतो त्याचा, तर त्यामुळे खूप रिफ्रेश वाटायला होतं. आणि खरं तर आपले सण जे आहेत त्याच्यामागं काहीतरी सायन्ससुद्धा आहे. तर स्किन एकदम सॉफ्ट व्हावी, कारण थंडीमुळे स्किन एकदम रुक्ष झालेली असते, हा सुद्धा एक उद्देश असावा कदाचित. तुम्हाला याविषयी डिटेलमध्ये माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यांना साडेपाचला ड्युटीला जायचं असतं, तर त्या अगोदर औक्षण आणि शेवयाचा भात व्हावा यासाठी मी अगोदरच प्रिपरेशन सगळं केलं होतं. तुम्ही तर बघितलं आहे व्लॉगच्या स्टार्टिंगलाच मी भात वगैरे शिजायला टाकला होता आणि शेवयाचा भात शिजायला जास्तीचा वेळ नाही लागत, तर म्हटलं त्यांची सगळी तयारी होईपर्यंत ते तयार होईल. आणि इथे आता औक्षण केलं आहे छान आणि आकाश कंदील किती छान दिसतोय बघू शकताय. आणि औक्षण केल्यानंतर मी त्यांच्या पाया पडायला हवं होतं, पण मी पुढे तशीच चालल्यास त्यांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला, तेव्हा मला क्लिक झालं की अरे आपलं पाया पडायचं राहिलं, आणि मग मी पाया पडले. तर हे काहीसं असं चाललं होतं त्यांचं, आणि ते बोटं मोडली पण नाहीत, म्हणजे माया नाहीच आहे हे सिद्ध झालं आहे. It's a part of joke. तर असू देत. आता इथं छानपैकी मी त्यांच्यासाठी शेवयाचा भात सर्व करते. त्याच्यावरती त्यांची आई जसं त्यांना बुंदीचा लाडू वगैरे द्यायची, तर त्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करते. आई तर आपण कधीच नाही होऊ शकत, बायको ही बायको असते आणि आई ही आई असते, पण काही गोष्टी एकमेकाच्या आवडीनिवडी आपण जपायला हव्यात, ज्यामुळे नात्यातले बंध अजून जास्त घट्ट होतात.
आता ताव मारतो या तुम्ही पण.
तसं तर शांभवी उठण्याच्या अगोदर श्री उठलाय आणि म्हणून मग त्याला उठणं लावून आंघोळ घालायची, म्हणजे अभ्यंग स्नान त्याला अगोदर घालायचं हे माझं ठरलेलं, पण तो तयारच नव्हता, कारण त्याचं म्हणणं होतं की आता शांभवीला मग आंघोळ घालताना माझे कपडे भिजतील, मी पण तिला आंघोळ घालणार आहे, म्हणजे तिचं पहिलं अभ्यंग स्नान आहे, तर मला अगोदर ते छान एन्जॉय करू दे आणि नंतरनंच मी करतो. मग ठीक आहे म्हटलं. इथं पुन्हा मी दिवे वगैरे सगळं छान प्रज्वलित केलं, कारण काही दिव्यांमधलं तेल कमी झालेलं असतं, काही ना काही तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याला सतत त्या ह्याच्यामध्ये राहावंच लागतं. आणि इकडे आता तिला काही कसली हानी होऊ नये यासाठी मांडीवर घेतलं मी, कारण खाली बसवलं तर ती इकडे तिकडे पळते आणि ते सगळं ती घेऊन हातात घ्यायचे तिची ती जास्त अट्रॅक्शन असतं, आणि त्यातल्या त्यात दिवा किंवा कुठलीही लाईट म्हणलं की मुलं खूप जास्त प्रभावित होतात.
आणि श्री अगोदर असं बोटाने तिला ते लावत होता आणि नंतर ना मग परत आईने जेव्हा त्याला म्हटली की नाही बाळा, आई लावते ना तुझी मा, तसं लावतो म्हटल्यास मग तो छान व्यवस्थित ते लावायला लागला. अगोदर त्याला असं वाटलं की तुझ्या स्किनला काही हार्म होऊ नये आणि कुठलंही उटणं लावताना अगोदर पॅच टेस्ट नक्की करा आणि दुधामध्येच मिक्स करा, पाण्यामध्ये मिक्स करून नका लावू लहान बाळांना तुम्ही जर हे सगळं करणार असाल तर. आणि ही तर आता एक वर्ष झालं तिला, परंतु त्यापेक्षा लहान वयाच्या बाळाला जर तुम्ही हे करणार असाल उटणं अभ्यंग, तर अगोदर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण की स्किनवरती रॅशेस येणं किंवा खूप काही साईड इफेक्टसुद्धा होऊ शकतात. सो ते किती ऑर्गॅनिक आहे उटणं यावरती पण बरंचसं डिपेंड आहे आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊनच आम्ही शांभवीला हे सगळं करतो आहोत. लहान मुलांची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे काळजी घेऊन ह्या सगळ्या गोष्टी करा. अदरवाईज डॉक्टरांनी नाही म्हटलं तर अजिबात करू नका.
छान बाई, छान राधा माझी नवरी होता तर काय होईल किती गड.
ते म्हणतात ना, दुधापेक्षा दुधावरची साय जास्त गोड असते किंवा रुचकर असते, तशा पद्धतीने आपल्या मुलांपेक्षा सुद्धा नातवंडाची हौस खूप जास्त वाटत असते आजी आजोबांना. आणि आई इथं असल्यामुळे हे सगळं एन्जॉय करू शकते किंवा तिला त्याचा किती आनंद होतोय हे तिच्या बोलण्यातून तुम्हाला लक्षात येतच असेल.
नानू शंभू शंभू महादेवा, शंभू महादेवा, शंभू हर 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 महादेव. चोळ श्री तिकडून एक होता अर्धा. हा, शंभू महादेव. अगे बाई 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 बाई.
आणि तिच्या डोक्यावरती पाणी घालायचं म्हटलं की ती वरतीच बघायला लागली, म्हणजे डोळ्यात वगैरे पाणी जाईल असं वाटत होतं. सो थोडंसं मागच्या बाजूला पाणी टाकलं की मग तिने खाली बघितलं आणि नंतर ना मग व्यवस्थित मला तिला अभ्यंग स्नान घालता आलं आणि खूप गोड वाटत होती ती.
किती गोरी आली, स्किन सॉफ्ट वाटायली का नाही मग?
मग यानं ती मळणी तरी तुला तर लय गोरा
खरं तर प्रत्येक रंग हा सुंदरच आहे आणि इथे म्हणजे आई किंवा स्त्री जे बोलले ना, तर त्यापेक्षा मला असं वाटतं की आपल्या त्वचेवरचा एक डेड स्किनचा जो लेअर असतो तो स्क्रबसारखं ते जेव्हा उटणं लावतो तेव्हा निघून जात असावा, त्यामुळे त्वचा अजून थोडी ग्लो करते आणि सॉफ्ट होते, एवढंच काय ते. बाकी सगळे रंग अतिशय सुंदर आहेत आणि प्रत्येकाने त्यावर प्राऊड करावा असेच रंग आपल्याला देवाने दिलेले आहेत.
ती बसलंय ग गोड.
बघू सोनू. तसं तर शांभवीची ही दुसरी दिवाळी आहे, परंतु अभ्यंग स्नान हे तिचं पहिलंच, कारण की ती खूप लहान होती गेल्या वर्षी आणि म्हणजे अगदी ती औक्षणसुद्धा करू शकत नव्हती, तरीसुद्धा श्रीची आणि तिची मी भाऊबीज केलेली आहे मांडीवरती घेऊन आणि ढोराळ्यात होत होता. तुम्ही तो गेल्या वर्षीचा vlog पाहिला की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खरं तर खूप आनंद होतोय की हिच्या रूपाने खरं तर आमच्या घरामध्ये इतका आनंद आला. श्री तर ऑलरेडी इतका छान मुलगा आहे, इतका नम्र आहे, परंतु त्याबरोबरीच आणखी दुधात साखर म्हणायला हरकत नाही अशी शांभवी. आणि त्यामुळे आमचं कुटुंब सगळं अगदी तिच्या या नखरे आणि हसू आणि ते आगाऊ खोड्या त्याच्यानी इतकं म्हणजे आनंदित होऊन गेलेलं आहे ना की कायच सांगा. आम्हाला ना पाण्यात खेळायला खूप आवडतं आणि त्यातल्या त्यात आज तर फुलं पाकळ्या एवढं सगळं दिसतंय म्हटल्यानंतर बाहेर यायची तिची इच्छाच नाही आहे, तिथून उठायचंच नाही असं तिने ठरवलं आणि ते खेळतीये एवढं छान ना. खरं तर किती वेळ तरी तिने घेतला पण ती उठायलाच तयार नव्हती, कसं तरी बाहेर घेतलं तिला आणि त्यानंतर छानसा ड्रेस घातला आणि औक्षण करायला आजीच्या मांडीवरच ती बसलेली होती.
छान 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 छान.
आणि एवढी गोंडुली दिसत होती ना ती या सगळ्या लुकमध्ये, म्हणजे मला अपेक्षितही नव्हतं की एवढा छान दिसेल हा फ्रॉक तिला. एकतर खणाचा फ्रॉक आहे ट्रॅडिशनल, त्याच्यामध्ये कधी स्लीवलेसमध्ये मी तिला ट्राय केला नव्हता खणामध्ये. आणि दुसरं म्हणजे ना ते जे ज्वेलरी घातलेली आहे मोत्याची त्याच्याने ती अजूनच जास्त खुलून दिसतीये. आणि ती ना ह्या सगळ्याकडे इतकं कुतूहलाने बघत होती की काय करतेय आई हे आपल्यासोबत किंवा काय चाललंय, पण ते जे चाललंय ते छान आहे असं पण थोडंसं तिचे एक्सप्रेशन्स होते. आणि खूप वेळा ती खूप छान छान असं म्हणजे रिॲक्ट पण करते. तर अशा पद्धतीने आमचं अभ्यंग स्नान झालेलं आहे आणि शांभवी कशी वाटते सांगा. हाय कर शांभू सगळ्यांना.
हाय हाय कर सर्वांना, happy Diwali all of you.
तुम्हा सर्वांना आमच्या पिल्लूकडून पण खूप गोड अशा शुभेच्छा दिवाळीच्या, है ना? आणि आमचं पहिलं पाणी म्हणजेच नरक चतुर्दशी झालेली आहे आणि छान छान पोकी पण घातली आहे आणि छान छान क्लिप्स पण लावल्या.
<laughs>
स्त्रीला आंघोळ घालण्यासाठी इथं पाण्यामध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि इकडे दोन्हीकडे समयासुद्धा प्रज्वलित केल्यात. आणि थोडीशी हवा असल्यामुळे ना दिवे किंवा पणत्यासुद्धा तितक्या राहत नाही आहेत आणि त्याचे नाटकं बघताय का. अगोदर तेल लावून घेतलं आणि त्यानंतर मग मी त्याला उटणं लावायला घेतलं तर तो आई गं आई गं असं करत होता, म्हणजे नाही का ते जरासं थंड लागतं ना तर त्यामुळे चाललं होतं. आणि सगळीच लहान मुलं असं करतच असणार. मग काय मी हाताने आंघोळ करतो हे ते असं सुरूच असतं. आणि त्याच्यामध्ये त्याच्या पायावरती वगैरे थोडंसं म्हणजे काळपटल्यासारखं झालं होतं. अर्थात खेळणं इतकं असतं ना आणि शाळेमध्ये पण घरी आल्यानंतर अभ्यास झाल्यास पण, आणि मग आई जेव्हा आंघोळ घालते त्यावेळी असं होतं की नको बाबा तू खूप जास्त घासून घालतेस वगैरे. तुमची मुलं असं करतात की नाही मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि आता औक्षण करते मी त्याचं. या बाबतीमध्ये मला खूप कौतुक वाटतं त्याचं की म्हणजे मी त्याला जेव्हा औक्षण करायला घेत होते तर मला त्याने आठवण करून दिली की मा टोपी विसरली म्हणून. म्हणजे जे काही आपल्या परंपरा वगैरे आहेत तर त्या तो छान सिन्सिअरली लक्षात ठेवतो. काही वेळा माझ्याकडनं म्हणजे अनावधानाने, कधी लहान बाळ आहे घरात त्यामुळे काही गोष्टी विसरायला होतात, पण तो अजिबात या गोष्टी विसरत नाही. सो मला ते खूप भारी वाटतं की त्याने एकदा दोनदा बघितलं की ते त्याच्या डोक्यात पॅक होऊन जातं की नाही ह्या सणाला हे असतं आणि ह्या सणाला हे असतं. तो खूप छान एक्सप्लेन पण करतो, पण vlog खूप मोठा होईल त्यामुळे मग मी अगदी मोजक्या याच्यामध्येच हे तुमच्यासोबत व्हॉइस ओव्हर करून शेअर करते त्यात. आणि घर अगदी रस्त्याच्या जवळ असल्यामुळे खूप वाहनांचा आवाज वगैरे येतो, तर खूपदा बाळ झोपल्यानंतर रात्रीच्या वेळी वगैरे मी व्हॉइस ओव्हर करते. सो यामागे खूप मेहनत असते. त्यातल्या त्यात जेव्हा सणाचं काही शूट असेल तर routine म्हटलं की दिवसभर कॅमेरा घेऊन फिरा अशा गोष्टी असतात.
मुळे जर vlog आवडत असतील तर नक्की लाईकसुद्धा करायला विसरू नका, कारण तुमचं एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यासोबत आता
यूट्यूबने हाईपसुद्धा प्रोव्हाइड केलं. जर तुम्ही हाईपवरती क्लिक केलं ना तर तो व्हिडिओ अजून जास्त लोकांपर्यंत यूट्यूब रिकमेंड करतं. सो आवडत असेल तर नक्की करा. आणि इथे आता श्री फुलबाजे वगैरे वाजवतो आहे, म्हणजे फटाके हे त्या गोष्टी तर असणार, पण जास्त प्रदूषण करणारे किंवा जास्त आवाजाचे फटाके शक्यतो अवॉइड करायचे. त्यानंतर त्याला भात दिला खायला शेवयाचा आणि आता इथे तोच हे सगळं सर्व करतोय ताट. म्हणजे आजच्या दिवशी पूर्ण फराळ वगैरे देवाला अर्पण करायचा आणि त्यानंतर आपण तो ग्रहण करायचा असतो. तर शेवयाचा भात पण देवाला अगोदर अर्पण केला आणि त्यानंतर आता हे फराळाचं देवाला अर्पण करून
मग आपण सगळ्यांनी फराळ करायचा.
चला या नोटवर आजचा हा vlog मी इथेच थांबवते. कसं वाटलं तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.